संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांडाचा निकाल तब्बल सहा वर्षांनी आला. अंगावर काटा आणणारं हे हत्याकांड म्हणजे एक प्रकारे माणुसकीला काळीमा फासणारच होतं. याचा निकाल लागल्यानंतर हे हत्याकांड नेमकं कसं झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धुळे जिल्ह्यातील राईनपाडा, जेमतेम हजार लोकसंख्या, पाड्यावर जवळपास एकशे एकोणसत्तर घरं. तो दिवस होता एक जून दोन हजार अठराचा. या गावासह परिसरात लहान मुलं चोरणारी टोळी सक्रिय असल्याची अफवा होती. गावात भीतीचं वातावरण होतं. एक जुलै त्या दिवशी गावात आठवडी बाजार होता. वार रविवार होता, त्यामुळे बाजाराला मोठी गर्दी होती. याचवेळी गावात भिक्षा मागण्यासाठी गोसावी समाजाचे पाच जण आले होते. त्यांच्याकडे झोळी होती. ते गावात फिरत होते. हेच लोक मुलं चोरण्यासाठी आल्याचा संशय गावकऱ्यांना आला. गावातल्या जमावानं त्यांना पकडून ग्रामपंचायत कार्यालयात नेलं. तिथे त्यांना बांधून भेटेल त्या वस्तूने बेदम मारहाण करण्यात आली. ग्रामपंचायतीमध्ये आरडाओरडा सुरू होता. किंकाळ्या ऐकू येत होत्या. मिळेल त्या गोष्टीनं त्यांना मारण्यात येत होतं. ते आपण भिक्षुक असल्याचं सांगत होते. आपली ओळखपत्र दाखवत होते. पण जमाव त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. या पाच जणांना जीव जाईपर्यंत ठेचण्यात आलं. त्यांची तडफड अखेर थांबली. ठेचून ठेचून त्यांना मारल्यानंतरच तो जमाव थांबला असं सांगितलं जातं. चालते बोलते पाच जीव हकनाक गेले. मारणारे नशेत होते असंही सांगितलं जातं. या हत्याकांडानंतर गावात स्मशान शांतता पसरली. हत्येचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. अटकसत्र सुरू झालं. गाव संपूर्ण रिकामं झालं. अनेक जण घरांना कड्या कुलपं लावून बाहेर निघून गेले. हत्येसाठी पकडसत्र सुरू झालं. हा खटला फास्ट ट्रॅक समोर चालवला गेला. अखेर याचा निकाल लागला. सरकारतर्फे उज्ज्वल निकम यांनी बाजू मांडली. अखेर या निष्पाप लोकांच्या बाजूनं निकाल लागला. सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, तर मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखाच्या भरपाईचाही आदेश देण्यात आला.
काही जे लोक ह्या साती लोक आठ सात लोकांपैकी एकाला जामीन होता, त्याचा जामीन रद्द केला. तो आज न्यायालयात हजर झाला नाही म्हणून न्यायालयाने त्याच्या विरुद्ध पकड वॉरंट काढलेले आहे. इतर लोक जे होते त्यांनी, जे आरोपी होते त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात कुठल्याही या व्यक्तींना, पाचही मयत व्यक्तींना मारहाण केलेली नव्हती असं सकृत दर्शनी दिसून आल्यामुळे त्यांना या खटल्यातून मुक्त करण्यात आलं. ते आज न्यायालयात मी हे कबूल केलं की या आरोपींनी, ज्या हे सात आरोपी आहे यांनी प्लॅन करून काही या पाच भिक्षुकी लोकांना मारलेलं नाही.
परंतु अशा रीतीचं जमावाने हिंसक होणं आणि जमावाने अत्यंत क्रूररित्या निर्दोष लोकांची हत्या करणं याला कुठेतरी वचक असला पाहिजे आणि म्हणून अशा गुन्हेगारांना पाच लोकांच्या वधाकरता जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावरती जे अवलंबून आहेत त्यांना देखील नुकसान भरपाई देण्यात यावी. न्यायालयाने ही मागणी मंजूर केली. त्या पीडितांच्या नातेवाईकांना, जवळच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई द्यावे असे आदेश देखील पारित केलेले आहे आणि ह्या पाचही साती लोकांना मात्र जन्मठेपेची शिक्षा ठोठावली.
या हत्याकांडात भिक्षा मागणाऱ्या पाच जणांना दगड, धोंडे, लाठ्या काट्यांनी ठेचून काढण्यात आलं होतं. जीव जाईपर्यंत त्यांना मारण्यात आलं. त्यांच्या रक्तानं माखलेल्या चपला, कपडे हे त्याच ग्रामपंचायतीच्या परिसरात पडले होते. त्यांच्या कुटुंबाचा हंबरडा दूरवर ऐकला जात होता. त्यावेळी त्यांनी मारेकऱ्यांना पकडलं जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. संपूर्ण महाराष्ट्र या हत्याकांडानं हादरला होता. त्याचा निकाल आता सहा वर्षानं लागला आहे. निष्पाप भिक्षूंना आपला जीव यात गमवावा लागला. त्यांना आता सहा वर्षांनी न्याय मिळालाय. Amol Rajput, Lokmat dot com, Dhule.